हां,
नकली नकली स्माईल, मस्त सुटसुटीत झाली.
नकली स्माईल. आता कोबीचा ते काय म्हणतात त्याला, सलाड बनवतोय.
काय आहे? हा, ही कुठली स्टाईल आहे झोपायची? नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. बुधवारचा दिवस आहे हा आणि रात्रीची वेळ आहे, वाजलेत साडेआठ पावणे नऊची वेळ आहे. पाणी आलं होतं आमच्याकडे आणि एकीकडे म्हणजे जेवणाचं काम चालू होतं माझं आणि एकीकडे पाणी भरायचं काम, प्यायचं पाणी भरावं लागतं आणि जी काय भांडी वगैरे झाली होती जेवण करताना ती सर्व घासून घेतलेली आहेत. आज थोडासा उशीर केला व्लॉग म्हणजे तयार करायला, म्हणजे कधी कधी असं होतं ना की काही सुचत नाही, तर दिवसभर मला काही सुचत नव्हतं. म्हटलं चला, म्हटलं रात्री असं वाटलं की नाही चला आपल्या व्लॉगला सुरुवात करूया, मग लगेच मी तिथे सुरुवात केलेली आहे. तर आज मी रात्री जेवणामध्ये बघा वांगं बटाटा असतं ना आणि कोलंबी, रविवारी बघा कोलंबी आणली होती ना, तुम्हाला मी दाखवलं होतं मलाडच्या फिश मार्केटमधून, तर ती थोडीशी ना साईडला करून ठेवली होती, तर त्याचंच असं कालवण बनवलं होतं भाताबरोबर. आणि इथे कुणालला फ्राय करून हवी होती, तर ही रेसिपी झटपट आणि तुमच्याशी शेअर करते मी. कोलंबी मॅरिनेशन केलेली आहे ती, त्यात म्हणजे आलं लसूण आणि तिखट मसाला हळद वगैरे लावून ठेवली होती मी, रविवारीच मॅरिनेशन करून ठेवली होती. त्यात थोडंसं आता तांदळाचं पीठ टाकलं आहे आणि त्यात पिठाच्या अंदाजाने तिखट मसाला, थोडीशी हळद, थोडंसं मीठ असं टाकून सगळं असं ना लावून ठेवलं आहे. एक अर्धा तासाने लावून ठेवायचं हे पीठ, म्हणजे छान प्रकारे ना मुरतं, म्हणजे ते वरचं ते पीठ असतं ना ते असं आपल्याला असं म्हणजे बेचव लागत नाही, ते पीठ पण एकदम मॅरिनेशन केल्यामुळे ना छान असं चविष्ट लागतं. आता यात आंबट पण टाकलेलं आहे, म्हणजे जेव्हा कोलंबी मॅरिनेशन केलं त्यात लिंबाचा रस टाकला होता. तर हे सगळं मी करून आहे ना अर्धा ते पाऊण तास साईडला करून ठेवलं झाकून आणि मग गेले मी हॉलमध्ये. पाण्याचा टाईम असला की सगळी कामं फटाफट बघा होतात, त्याच्यामुळे थोडीशी घाईघाई चालली होती माझी. तर लादी वगैरे पुसून, म्हणजे रात्रीचीच घेते जास्त करून पुसून, दिवसा पण पुसणं होतं पण रात्रीच्या वेळेस पूर्ण असं सगळं पसारा जो असतो ना, भांडी वगैरे जे काय आहे ते सगळं उचलून सगळं क्लीन केलं जातं. तर इथे वाघ्या आणि शेरू यांना थोडा वेळ असं बांधून ठेवलं होतं, कारण असं काम करायला घेते म्हणजे पाण्याच्या वेळेस त्यांचे ना मध्ये मध्ये असे लुडबुड त्यांची भ म्हणजे असते भरपूर, त्यांना सोडलं आणि मग इथे मी घेतलं आहे लादी पुसायला. तर कुणाला ना पाच मिनिटापूर्वीच आला होता आणि तो बाथरूममध्ये होता, हातपाय वगैरे धुवायला गेला होता. आणि कुणालचे बाबा पण तिथे थोडीशी मला मदत होते, म्हणजे पाण्याचा टाईम ना त्याच्यामुळे त्यांची मदत बघा असते मला. आणि कुणाला फ्रेश झाल्यानंतर वाघ्या अजिबात त्याला सोडत नाही आहे. तो जेव्हा जॉबवरनं येतो ना तेव्हा बघायचं म्हणजे इतका त्याला आनंद होतो दादाला बघून, म्हणजे शेरू पण खुश होतो पण जास्त करून वाघ्या, कारण ह्या दोघांचं खूप जमतं वाघ्याचं आणि कुणालचं. तर तो येऊन सरळ त्याच्या मांडीवरती बसला आणि कुणाल जेव्हा म्हणजे त्याच्या ना असं डोक्यावर त्याला हात कर म्हणजे मसाज कसा करतो ना तसं करत होता. तो थांबला की लगेच तो त्याला हे करायचं की नाही मला पुन्हा असं लाड कर, मसाज कर असं. म्हणजे हे त्याचे लाड आहेत. आपण बघा मायेनी डोक्यावरनं हात फिरवतो, गळ्यावरनं हात फिरवतो, तर त्यांना आवडतं. ते असं सगळं असतं बघा मुक्या जीवांचं असं सगळं असतं. आणि ते शेरू गपचूप झोपला होता. तर आजची रेसिपी कुणालचे बाबा म्हणजे करणार आहेत, म्हणजे कुणाला आवडतं ना त्याच्यामुळे ते अगदी आवडीने मग लेकासाठी असं करतात. तर हे बघा मॅरि मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे ना, ते तव्यावरती त्यांनी तेल टाकलेलं आहे आणि आता अशीच फ्राय करून घेणार, म्हणजे शॅलो फ्राय होतं ना तसं. तर हे आपण डीप फ्राय पण करू शकतो. आता इथे मी कॉर्नफ्लॉवरचा वापर नाही केला, म्हणजे पीठ जे आहे ना ते तांदळाचं घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामध्ये पण छान असं म्हणजे असे कुरकुरीत असे कोलंबी फ्राय ना होऊन जाते. आणि काय केलं कुणालच्या बाबांनी थोडीशी घाई केली त्यांनी, म्हणजे ते पीठ असतं ना ते शेकलं पण नाही आणि लगेच त्यांनी परतण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामुळे ते चिपकलेलं होतं तव्यावरती आणि मग ते सुटताना थोडंसं जरा त्यांना कठीण जात होतं. पण नंतर शेकल्यानंतर ते पीठ आहे ना व्यवस्थित सगळं तव्यावर निघालं आणि मग त्यांनी चांगल्या प्रकारे ही कोलंबी फ्राय ना केलेली आहे.
आता मी बरोबर करतो त्यांना. ते काय करतो माहिती आहे बघ, साईडला घेतले ना त्यात तो मसाला घेतो बरोबर.
हां
तो मसाला आहे
तो हा तो पीठ सगळं व्यवस्थित लावून घे, मग होईल बरोबर
त्यासाठी,
पोरग्यासाठी ना.
नाही तर काय.
तर इथे बघा आपली कोलंबी फ्राय करून झालेली आहे, मस्त अशी टेस्टी आणि दिसायला पण एकदम सुंदर दिसत होत्या. आता ही कोलंबी वगैरे मी खात नाही, फक्त हे कुणालचे बाबा, कुणाल आणि भोप्या हे तिघंजणं खाणार होते, त्याच्यामुळे इतकी ना पुरेशी आहे. तर तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करून बघा, म्हणजे झटकन होते, जास्त असा वेळ लागत नाही. आणि मग इथे त्यांचं मन झालं की नाही आता आपण थोडंसं सलाड पण बनवूया, म्हणजे आता कोलंबी फ्राय केले ना मग त्यासोबत ते लिंबू वगैरे टाकून बघा सलाड छान तयार होतो. त्यांनी लगेच मग इथे कटिंग करायला सुरुवात केलेली आहे, म्हणजे कांदा, टोमॅटो, कोबी आणि कोथिंबीर असं जे काही घरामध्ये साहित्य होतं फ्रीजमध्ये ते सगळं त्यांनी चिरायला सुरुवात केलेली आहे. आणि तिथेच कुणाल पण त्यांच्या जोडीला येऊन बसला गप्पा गोष्टी करायला. मग संपले असतील मग
कोबीचा चांगला खायला
करा सलाड वा.
कोबी माहिती आहे पचनाला चांगली असते, कोबी खायची असते अशी
काय ऐकायलाच येत नाही तू काय बोलतेस ते.
कोबी म्हटलं पचनक्रियेला चांगली असते.
असं आहे काय?
हम्म, कोबी खायची, कोबी जास्तीत जास्त कोबी खा. आता आपण कसं नॉनव्हेज जास्त खातो ना,
कधी
म्हणजे कधी म्हणजे आपण नॉनव्हेज खात नाही, पाव नॉनव्हेज अंडा.
कुणाल तू त्या दोघांना जेवायला दे, वाघ्या आणि शेरूला पहिला त्यांना दे, तो पण तो होईल बाबाचा. चल तर हे बघा इथे आता सलाड आपला कटिंग करून झालेला आहे. कोबी घेतला त्यांनी, कांदा, टोमॅटो आहे आणि काकडी होती आणि लिंबू घेतलेला आहे आणि कोथिंबीर चिरलेली आहे. म्हणजे असे सलाड कसे खायला पाहिजे. आता हल्ली थोडंसं जरा सलाडचं प्रमाण आहे ना कमी झालेलं आहे आमचं खाणं. गावी होतो तेव्हा भरपूर प्रमाण म्हणजे अगदी रोजच्या रोज म्हणालात ना तरी सलाड वगैरे व्हायचं, कारण घरच्या सगळ्या आपल्या भाज्या असायच्या आणि <laughs> सगळ्या वस्तू घरच्या, त्याच्यामुळे बनवायला पण अशी मजा यायची. आता इथे त्यात टाकलेलं आहे त्यांनी मीठ, चाट मसाला, लिंबाचा रस आणि वरून अशी कोथिंबीर टाकायची आणि छान प्रकारे अशी मिक्स करून घ्यायची. म्हणजे कोणता पण तळलेला पदार्थ असेल ना, म्हणजे मच्छी वगैरे बघा आपण फ्राय करतो, चिकन वगैरे फ्राय करतो, त्यासोबत हे सलाड आहे ना एक नंबर लागतं. आणि इथे मी आता म्हटलं चला थोडंसं म्हटलं प्लेटिंग करून बघूया. प्लेटिंग मला ना अशी काही फारशी जमत नाही, पण थोडासा प्रयत्न केलेला आहे, कसं दिसतं जरा सांगा मला तुम्ही. आणि ते सगळ्यांना मी जेवायला वाढलेलं आहे. सगळे म्हणजे वाघ्या शेरू जेवून झाले होते, आम्ही तिघंजणं आणि भोप्या, म्हणजे सगळ्यांना कोलंबी वगैरे ना अशी भरपूर आवडली. म्हणजे तिघांना पण. वाघ्या शेरू तर अगदी वाट बघत होते की कधी आम्हाला खायला मिळते, पण त्यांना जास्त असं आम्ही म्हणजे नॉनव्हेज कसं जास्त करून सूप वगैरे आणि चिकन वगैरे असं तेच देतो, म्हणजे असं हे फिश वगैरे जरा कमी प्रमाणात देतो. तर इथे सगळ्यांना कोलंबी आवडली, अगदी सगळ्यांनी मस्ती खाल्लेले. प्रश्न पडला असेल की बाकीची घरातली माणसं कुठे आहेत, कारण बऱ्याच वेळेला मला कमेंट असतात की ताई बाकीची माणसं घरातली कुठे दिसत नाही आहेत. आता वेगळं असं काय म्हणायचं, घरामध्ये आपल्या बघा वातावरण खराब असेल, गढूळ असेल तर कोणी येईल का कॅमेऱ्यासमोर, तर नाही येत. आणि आता हा दुसरा दिवस आहे गुरुवारचा, सकाळची वेळ आहे. इथे सगळं माझं जेवण वगैरे करून झाला होता, कुणालचा टिफिन वगैरे भरून झाला होता, नाश्ता सर्वांचा करून झाला होता आणि जे काय उरलं होतं जेवण ते सगळं मी साईडला करून ठेवलं. म्हणजे सगळं टोपावर सगळी रिकामी केली, भांडीवर सगळं म्हणजे सगळं साईडला करून ठेवलं आणि मग एकीकडे कपड्याची मशीन चालू करून घेतली. म्हणजे हे जे सकाळचं रुटीन आहे ना आता हल म्हणजे चालू झालेलं आहे माझं. सगळं काम आता हल्ली माझं ना लवकर होऊन जातं, कारण कुणालचा टिफिन वगैरे बनवायचा असतो, कुणालचे बाबा पण बघा आता जॉबला जातात, त्याच्यामुळे सगळं रुटीन माझं आता चेंज झालेलं आहे. तर इथे बघा मी कपडे टाकले मशीनमध्ये धुवायला आणि माझं दुसरं काम करायला घेणार, तितक्यात माझं लक्ष गेलं शेरूकडे. तर कुणालचे बाबा इथे हॉलमध्ये झोपले होते ना, तर येऊन तो त्यांच्या पाठीवरती बघा असा झोपलेला आहे. म्हणजे गेले आठ दिवस झाले ना, म्हणजे मागे जे प्रकरण बघा झालं, मी तुमच्याशी शेअर केलं होतं की असं असं झालंय म्हणून, तिथपासनं ना तो अजिबात कुणालच्या बाबांना सोडत नाही. मग ते जिथे असतील ना तिथे तिथे त्यांच्या तो मागे मागे असतो. पण आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता बघा कुणाल पण जॉबला जातो, मग वाघ्या शेरू यांच्याजवळ कोण असतं, तर दिवसभर बघा मी असते.
आणि मला जर का कुठे बघा बाहेर जायचं असेल ना तर श्रद्धा आहे, भोप्या आहे आणि करिश्मा ह्यांना मी सांगते आणि त्या मग येतात. मुलींना खूप मदत होते त्या तिघांची पण. म्हणजे मला अशा कमेंट्स असतात की म्हणजे भोप्या आणि श्रद्धा इथे राहतात का, ते कुठे राहतात, तुमची नणंद कुठे राहते. तर नाही, त्यांचं पण बघा घर आहे, ते रेंटवर त्यांचं घर आहे इथे कांदिवलीमध्येच. पण ही मुलं कशी लहानाची मोठी इथे आमच्याकडेच झालेली आहेत, त्याच्यामुळे त्यांचं कसं येणं जाणं असतं. भोप्या इथे आमच्याकडेच असतो राहायला. तर आम्ही बघा गावी पण होतो ना त्यावेळेस भोप्या पण बघा आमच्यासोबतच होता राहायला, तुम्ही बघितलं असेल आपल्या जुन्या व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळे असं काही नाही हो, आपलीच मुलं आहेत ती आणि खूप अशी मदत होते, एकमेकांना मदत केल्याशिवाय बघा काही होत नाही. आणि त्यांचा खूप जीव आहे आमच्यावरती, माझ्यावरती, कुणालच्या बाबांवरती, कुणालवरती आणि भाग्या शेरू यांच्यावरती पण ते भरपूर तिघंजणं पण असं जीव लावतात. त्याच्यामुळे असं काही नाही, आपल्या घरातलीच मुलं आहेत ती आणि चांगली आहेत मुलं ती, अशा अडीअडचणीला पटकन असे धावून येणारी आहेत. त्याच्यामुळे म काय नाही, माझं आणि त्यांचं चांगलं बघा जमतं. तर इथे मी किचन आवरायला घेतलं आणि काय झालं की बेसिनचं पाणी आहे ना म्हणजे तुंबलं बाथरूममध्ये ना, तो पाईप टाकलेला आहे ना तो सगळा जॉईन आहे आणि खूप म्हणजे लहान पाईप आहे तो, जरासा पण म्हणजे कचरा वगैरे काही गेला का तर लगेच तिकडे पाणी तुंबून जातं. आणि तसंच झालं आणि सगळं पाणी आहे ना बाहेर आलं बेसिनचं, त्याच्यामुळे पटापट तिकडे मी साफ करून घेतलं. आता कचरा कोण टाकतं, तर घरामध्ये बघा इतकी माणसं आहेत, तर सगळ्यांना सांगून पण कोण ऐकत नाही, त्याच्यामुळे जो जो आपापल्या मनाप्रमाणे वागतो आणि त्याच्यामुळे असं सगळ्या गोष्टी होतात. पण ते साफ केलं का होतं मग क्लीन. तर इथे कुणालची जायची घाई. आता कपडे बघा हॉलमध्ये असा पसारा कपड्यांचा. मला का कालच्या का परवाच्या व्हिडिओमध्ये कमेंट होते की ताई खूप पसारा आहे हॉलमध्ये आणि भरपूर अशा लाईक्स पण आलेल्या त्या कमेंटसाठी. त्याच्यामुळे मी बोलते की आता बघा काय करू शकत नाही, आता थोडे दिवस मला इथे काढायचेत कसे तरी. आता कपाट घ्यायचा मी विचार केला होता की आपण कपाट घेऊया एक, पण पुन्हा आपण बघा इकडनं शिफ्ट होणार त्यावेळेस परत ते सामान परत हलवा हलव करायचं, त्याच्यामुळे म्हटलं नको आता जेव्हा आपण इकडनं जाऊ त्याच्यानंतरच ज्या काही वस्तू लागतील ना त्या आपण म्हटलं खरेदी करूया. तर थोडे दिवस आपण म्हटलं काढू कसे तरी. आता पुन्हा नव्याने संसार आहे ना उभा करायचा आहे. अगोदरचा जो संसार होता जो आपण बोलतो तर कष्ट करून मेहनत करून तो जमा केला होता, तो सर्व संसार आता गावी आपण बघा शिफ्ट केलेला आहे. आणि आता गावी पण आपलं घर आहे, तर त्या सगळ्या वस्तू आपल्याला गावी पण लागणार आहे, त्याच्यामुळे गावचं एकही सामान मी इकडे आणणार नाही आहे. त्याच्यामुळे ज्या काही वस्तू लागतील त्या मला हळूहळू करून सगळ्या नवीनच घ्याव्या लागणार आहेत. अगदी चमच्यापासून ते सुईपर्यंत सगळ्या वस्तू मला नवीन घ्याव्या लागणार. आत्ता इथे फक्त थोडेसे कपडे फक्त आम्ही आणलेले आहेत आणि इथे सगळं कुणालची बघा तयारी झाली आणि तो निघून पण गेलेला आहे. आता पुन्हा तुमच्या त्या कमेंट्सबद्दलच बोलते मी. म्हणजे आता नव्याने संसार म्हणजे सगळ्या वस्तू आल्या होत्या, म्हणजे मला कधी कधी असा प्रश्न पडतो की कसं मी सगळं एवढं मॅनेज करेन.
म्हणजे आता इतकी वर्ष झाली लग्नाला, अजून पुन्हा तो नव्याने संसारच उभा करायचा. पण आहे ना एक अशी मनामध्ये अशी आवड पण आहे हा. म्हणजे आता सगळ्या वस्तू बघा नवीन घ्यायच्या, आता हे शॉपिंग करायची, ते घ्यायचं, म्हणजे अशी क म्हणजे उत्सुकता असते ना, आनंद, तसं पण आहे माझ्या मनामध्ये. आणि असं खरेदी करायचं म्हटलं का मला ना खूप आवडतं. म्हणजे जास्त करून बघा भांडी वगैरे खरेदी करायचं, तुम्हाला मी सांगितलं होतं की डीमार्टमध्ये मी गेली का कसं त्या भांड्यांच्या इथे तासन तास उभी राहते, ते माझं आवडीचं हे आहे. त्याच्यामुळे मी वाट बघते की कधी तो दिवस येतोय म्हणून. आता काल जो मी व्हिडिओ पोस्ट केला ना कुणालच्या जॉबबद्दल तुम्हाला सांगितलं आणि सगळ्यांनी इतके भरभरून आशीर्वाद दिलेत माझ्या लेकाला, माझं मन ना अगदी भरून आलं. जेव्हा मी त्या कमेंट वाचत होती, त्यांचा रिप्लाय देत होती, डोळ्यातून माझ्या पाणी अजिबात थांबत नव्हतं ताईंनो. म्हणजे इतके आशीर्वाद तुम्ही दिलेत आणि इतकं मला बरं वाटलं, इतकं आनंद झाला या गोष्टीचा मला, मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. म्हणजे असेच तुमचे आशीर्वाद आहे ना माझ्या लेकाच्या पाठीशी असू देत, म्हणजे सगळं माझ्या लेकाचं चांगलंच व्हायला पाहिजे ही आमची ना अपेक्षा आहे. तर भरभरून तुम्ही सर्वांनी बघा कुणाला आशीर्वाद दिलेले आहेत त्याबद्दल मी तुम्हा सर्वांच्या अगदी मनापासून आहे ना आभार मानते. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. कसा वाटला तुम्हाला जरूर सांगा कमेंट करून. आता क्लिपमध्ये तुम्हाला भाग्या आणि शेरू बघा मस्ती करताना दिसत आहेत. तर काय होतं ते खेळणी बघा आणलेले आहेत ना, तर एकाच खेळण्यांवरनं दोघांची ना भांडणं चालू होती. म्हणजे भाग्याला पण तेच खेळणं हवं होतं आणि शेरूला पण तेच खेळणं हवं होतं, असं दोघांचं चालू असतं. आता आरव त्यांच्या जोडीला होता, म्हणजे तो त्यांना दुसरं खेळणं देत होतं, पण दोघं पण त्या एकाच खेळण्यावरती अडले होते. तर चला ताईंनो, बाय बाय सर्वांना.